सेनगाव पोलिसांच्या उत्कृष्ट कामगिरीचा शहरात गौरव,डिसेंबर महिन्यात प्रभावी प्रतिबंधक कारवाई, पत्रकारांकडून सत्कार. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप म्हस दीपक म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक रविकिरण खंदारे, पोलीस हवालदार सुभाष बांगर व काशीनाथ शिंदे यांनी डिसेंबर महिन्यात केलेल्या उल्लेखनीय प्रतिबंधक कार्यवाहीमुळे सेनगाव शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहिला. त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलाभ रोहन यांनी सन्मान केलाय. गुन्हेगारी प्रवृत्तीवर वेळीच आळा घालणे, संशयितांवर प्रतिबंधक कारवाई, शांतता समित्यांच्या माध्यमातून जनजागृती तसेच नियमित पेट्रोलिंगद्वारे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यात या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. यावेळी सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अंकुश तिडके, पत्रकार जगन्नाथ पुरी, पत्रकार महादेव हरण, पत्रकार विश्वनाथ देशमुख व पत्रकार निलेश महाजन, पत्रकार संदीप काळबांडे यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा व्यक्त केल्या. पोलिसांच्या कार्याचं कौतुक केले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी सेनगाव पोलिसांचे कार्य आदर्शवत असून अशीच तत्पर, निर्भीड व लोकाभिमुख सेवा यापुढेही सुरू राहावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पोलिसांच्या या कामगिरीमुळे सामान्य नागरिकांमध्ये विश्वास वाढला असून सेनगाव शहरातील शांततेस मोठे बळ मिळाले आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संदीप काळबांडे, उपसंपादक, हिंगोली.